नमस्कार मैत्रिणींनो, तर सकाळचे 6:45 वाजलेले आहेत. मी 6 वाजताच उठले आहे. साहेबांना आज प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदनच्या कार्यक्रमासाठी चेंबूर पोलीस स्टेशनला जायचं होतं. तर मी वॉक करायला जाणार आहे आपल्या समोरच्या गार्डनमध्ये. आज थंड हवा खूप आहे, तर बघते, थोडा वेळ थांबते. अजून गार्डन काय आपलं उघडलेलं नाही. तर 6:45 वाजले तरी पण अजून काळोख आहे, गार्डन पण उघडलेलं नाही. थंडगार हवा सुटले, खूप थंड हवा सुटले. देशाचे गाणं लावलं आमच्या बिल्डिंगमध्ये इथे. किती सुंदर वाटतंय, आपल्याला असं प्राऊड फील होतंय. आपल्यासाठी आज सैनिकांनी किती जीवदान दिलंय, बलिदान दिलंय. आणि हे गाणं ऐकलं ना तर माझ्या मनामध्ये असं कासावीस होतो जीव. इतकं सुंदर गाणं हे. त्यांचं आपल्यासाठी किती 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 एवढ्या थंडीत बर्फामध्ये आपले जवान तिकडे काश्मीरमध्ये आहेत. आपल्याला थोडीशी सुद्धा थंडी सहन होत नाही. आता 7 वाजले, जरा थंड हवा आहे तरी आपण असं घरात बसतो, घराच्या बाहेर पडायला मागत नाही. तर ते आपले जवान एवढ्या थंडीमध्ये, एवढ्या बर्फामध्ये आपल्या सीमेचं रक्षण करतायत. सलाम आहे त्या माझ्या जवानांना, सलाम आहे माझ्या त्या जवानांना ज्यांनी आपल्यासाठी एवढी कुर्बानी दिली. हे विचार करूनही मनात, डोळ्यात पाणी येतंय. तर त्यांच्या परिवारासाठी किती मोठी गोष्ट आहे का ते जवान तिकडे लढतायत आणि ते हसत त्यांना पाठवतायत आपल्या देशासाठी, आपल्या देशाच्या प्रेमासाठी. हेच प्रेम सर्वांच्या हृदयात असावं, आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या जवानांसाठी. हेच माझं सांगायचं होतं. तर चला तर आपण मैत्रिणींनो, हे आपल्या इथे गणपतीचं मंदिर आहे. तर इथे आता सकाळची 7ची आरती चालू झालेली आहे. परेड चालू आहे. महिला पोलीस आहेत ह्या, आपल्या महिला पोलीस आहे, यांची परेड चालू आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, आता मी मॉर्निंग वॉकला जात होते, तर इथे कामोठे पोलीस स्टेशन येथे आले. इथे ध्वजारोहणचा कार्यक्रम चालू आहे, तर मग मी थांबली आहे. तर आता झेंडावंदन चालू आहे, त्याच्यानंतर आपलं राष्ट्रगीत चालू होणार आहे. तर आता हे सलामी देत आहेत. हे बघा मैत्रिणींनो, झेंडे विकायला आलेले आहेत. खूप छान. विनंती तुम्हाला एवढीच आहे का कोणी झेंडे घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रजासत्ताक दिन झाल्यानंतर कुठेही इकडे तिकडे टाकू नका, कारण की तो आपला झेंड्याचा अपमान होतो. ज्याप्रमाणे तुम्ही घेताय तर आपल्या घराजवळ अडकून द्या, आपल्या गॅलरीला अडकवा, छताला अडकवा, पण इकडे तिकडे फेकू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, साहेब आले आमचे आता झेंडावंदन करून. अरे वा, आदिरिया बाबांना सॅल्यूट करते. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी प्रजासत्ताक दिनानिमित्त व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्हाला तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.